नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी शिकणार आहोत. आधी आपण समच्छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी बघू आणि त्यानंतर आपण भिन्नच्छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी बघूया. आता जेव्हा सेम अपूर्णांक असे सेम छेद असलेले अपूर्णांक असतात समच्छेद, तेव्हा त्यांची बेरीज करणं अगदी सोपं असतं. काय करायचं तर त्यांचे छेद समान आहेत म्हणजे आपण तो अपूर्णांक एकत्र करायचा आणि इथे वरती लिहायचं तीन अधिक एक. आपण इथे काय केलं समजलं का तुम्हाला? इथे आपण छेद समान असल्यामुळे तो एकत्र केला, दोन्ही अपूर्णांक आपण एकत्र केले. असं आपण कोणाला कोणालाही करू शकतो का? नाही. जिथे छेद समान असतात आपण तिकडेच असं करू शकतो, त्याशिवाय आपण हे करू शकत नाही. आणि एकदा का छेद समान असले ना की काही प्रॉब्लेम नसतो, फक्त अंश काय करायचे एकत्र करायचे. म्हणजे काय झाले हे तीन अधिक चार, तीन अधिक एक चार आणि छेद आठ आहे, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं चार छेद आठ आलं. इथे पण तसंच, इथे बघा छेद समान आहे, मग मी काय करणार खाली छेद लिहून घेणार आणि वरच्या अंशांची बेरीज करणार. किती झाले दोन अधिक पाच सात, सात छेद सात. आता जेव्हा अंश आणि छेद समान असतात तेव्हा त्याचं उत्तर काय असतं एक. आता ह्यांची बेरीज करूया आपण. इथे तीन अपूर्णांक आहेत, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, छेद समान आहे ना, बस. मग छेद समान केला आहे, ह्या सगळ्या अंशांना एकत्र आणा. किती येणार दोन अधिक चार सहा, सहा अधिक तीन नऊ, नऊ छेद नऊ. अरे हा पण काय झाला शेवटी एकच आहे याची किंमत. तर कळलं तुम्हाला, जेव्हा छेद समान असतो तेव्हा नॉर्मल वजाबाकी नॉर्मल बेरीज आपण कसं करतो तसंच करायचं आहे, फक्त ते बेरीज आणि वजाबाकी अंशांची होणार आहे, छेद समानच राहणार आहे थ्रू आउट your calculation. समान प्रकारे आपण वजाबाकी करायची. आता या सगळ्या अपूर्णांकांमध्ये एक लक्ष एक लक्षात घ्या, सगळ्यांचे छेद समान आहेत, बारा बारा आठ आठ चौदा चौदा, म्हणजे आपण अगदी सिंपल पद्धतीने बेरीज इथे वजाबाकी करू शकतो. इथे कसं करणार, छेद समान आहे, आपण अपूर्णांक एकत्र आणले, सात वजा चार किती येतात बघा, आठ आहे, दोघांचा पण छेद समान आहे, पाच वजा तीन किती येणार दोन छेद आठ आलं उत्तर. आता अकरा, इथे काय आहे दोघांचा पण छेद चौदा आहे, अकरा मधून मी नऊ घालवणार, किती आले अकरा वजा नऊ दोन, दोन छेद चौदा. एकदम सिंपल, समजलं तुम्हाला हे. आता हा अपूर्णांक बघा, याच्या अपूर्णांकामधले छेद वेगवेगळे आहेत म्हणजे भिन्न आहेत. हे काय आहेत भिन्नछेद अपूर्णांक आहेत. तुम्हाला समच्छेद अपूर्णांक भिन्नछेद अपूर्णांक माहित नसतील तर वर दिसत असलेल्या लिंकवरती जा आणि समच्छेद अपूर्णांक आणि भिन्नछेद अपूर्णांक काय असतात ते समजून घ्या. आता जर हे गणित आपल्याला सोडवायचं असेल तर आधी आपल्या दोघांचे पण छेद काय करावे लागतील, समान करून घ्यावे लागतील. भिन्नछेद अपूर्णांकांचं समच्छेद अपूर्णांकात रूपांतर आपण बघितलं आहे, लिंकवर जा आणि ते समजून घ्या. तर आता ह्याचं पण आपण तेच करूया. कसं करतो आपण दोन पद्धतीने, एक तर दोघांचं पण अशी संख्या शोधतो की दोघांच्या पण पाढ्यात आली पाहिजे असा एक कॉमन नंबर आपण शोधतो, किंवा त्यांचा परस्पर आपण गुणाकार करतो. इथे बघा आपण काय करायचं, परस्पर गुणाकार मी तुम्हाला दोन्ही दाखवते कसं करायचं.
समजा मी परस्पर गुणाकार केला तर कसं होणार? मी ह्या ह्या अपूर्णांकाला ह्या ह्याच्या छेदाने गुणणार आणि ह्या अपूर्णांकाला ह्या छेदाने गुणणार. कळलं तुम्हाला काय झालं? ह्या अपूर्णांकाला ह्या पाचने गुणलं आणि ह्या अपूर्णांकाला ह्या तीनने गुणलं. ठीक आहे, काय झालं समजलं तुम्हाला इकडे? ह्या अपूर्णांकाला ह्याच्या छेदाने आणि ह्या अपूर्णांकाला या छेदाने गुणलं. दोन गुणिले पाच, तीन गुणिले पाच, एक गुणिले तीन, पाच गुणिले तीन. दोन गुणिले पाच किती येणार? दहा. तीन गुणिले पाच पंधरा. एक गुणिले तीन तीन, पाच गुणिले तीन पंधरा. अरे अरे आता समच्छेद झाले तुमचे. कसं करणार मग आता? दहा अधिक तीन वरती येणार अंशावरती आणि छेद पंधरा, म्हणजे उत्तर किती आलं तुमचं? तेरा छेद पंधरा आलं उत्तर. आता तेच समजा मला माहित आहे की तीनाच्या पाड्यात पंधरा येतात, पाचाच्या पाड्यामध्ये पंधरा येतात, तर मी कसं करणार? तीनाच्या पाड्यात पंधरा येतात ना, म्हणजे मला तीनने कशाला गुणायचं आहे? पाचने गुणायचं आहे. मग मी त्यांचं आधी कन्व्हर्जन करून घेते. किती झाले? दहा छेद पंधरा. आणि पाचाच्या पाड्यात पंधरा येतात म्हणजे मला काय करावं लागेल? ह्या पाचला तीनने गुणावं लागेल, म्हणजे मी एकला पण तीनने गुणणार. मग उत्तर किती आलं माझं? तीन छेद पंधरा. मग आता माझ्याकडे हे अपूर्णांक असे आलेले आहेत, मग मी त्यांची बेरीज सुरू करणार आणि शेवटी मला उत्तर सारखंच मिळणार. आता हा अपूर्णांक करायचा ना आपल्याला, तर बघा तीन छेद आठ आहे आणि एक छेद चार आहे. ह्यांचे जेव्हा मला छेद समान करायचे असतील तेव्हा बघा चाराच्या पाड्यात आठ येतात, म्हणजे जर मी चारला दोननी गुणलं तर मला ऑलरेडी इकडे आठ मिळेल. म्हणजे मला हा अपूर्णांकाचं कन्व्हर्जन करायची गरजच नाहीये, फक्त मला ह्या अपूर्णांकाचा छेद आठ करावा लागेल. कसा करणार मी? दोनने गुणणार मी दोघांना पण, तरच मला इकडे काय मिळणार? आठ मिळणार. मग इथे दोन छेद आठ आहे आणि इकडे तीन छेद आठ झाले. हे बघा एक छेद चार आणि दोन छेद आठ ह्यांची किंमत सेमच झाली की नाही? हे काय आहेत? सममूल्य अपूर्णांक आहेत. सममूल्य अपूर्णांक माहित नसतील तर ह्या लिंकवरती जा आणि सममूल्य अपूर्णांक काय असतात ते शिकून घ्या. आता हे दोन छेद आठ आले आणि तीन छेद आठ आहेत, काय असणार? दोन अधिक तीन छेद आठ, उत्तर काय आलं? पाच छेद आठ. हे अगदी बारकाईने बघा, तुम्हाला वजाबाकी देखील अशीच करायची आहे. फक्त हा गुणाकार समजला ना तर काही कठीण नाही करायला. बघा तीन दोन आणि तीन दोघांना पण आपण ह्याच्या छेदाने गुणलं आणि ह्या अपूर्णांकाला पण आपण काय केलं? ह्याच्या छेदाने गुणलं. ठीक आहे, हे ही स्टेप समजली ना तर तुम्हाला अपूर्णांकांच्या बेरीज वजाबाकीमध्ये काही कठीण जाणार नाही. इथे पण आपण ते करू शकलो असतो, फक्त काय झालं असतं तुमची स्टेप वाढली असती. पण आपल्याला माहित आहे चारच्या पाढ्यामध्ये आठ येतात, म्हणून आपण फक्त एकाच अपूर्णांकाचं कन्व्हर्जन केलं आणि त्याचा छेद ह्याच्याशी समान करून टाकला. आता हे असं केलं ना, मी ह्या पद्धतीने मला हे पण करून दाखवते.
कसं करणार आपण बघा, एक छेद चारला ह्याच्या छेदाने गुणायचं म्हणजे आठने, बरोबर. आणि तीन छेद आठला मी काय करणार, पहिल्याच्या छेदाने गुणणार म्हणजे चार. काय येणार बघा, एक आठ एक आठ, आठ चौक बत्तीस, तीन चौक बारा, आठ चौक बत्तीस. किती येणार माझे आता उत्तर बघा, आठ अधिक बारा छेद बत्तीस किती झाले, आठ आणि बारा वीस छेद बत्तीस. आता समजा मी ह्याला चारने भागलं तर किती येणार, पाच चौक वीस आणि आठ चौक बत्तीस. आले पाच आठ आणि पाच आठ. बघा दोघांचे उत्तर पाच छेद आठ आलं की नाही, कळलं? फक्त मी इथे वेगळी पद्धत वापरली, इकडे वेगळी पद्धत वापरली आहे. ही पद्धत मला शॉर्टकट कशी झाली, कारण मला आधीच माहित होतं की चारच्या पाड्यामध्ये आठ येतात. माहित नसेल तर मला हे असा गुणाकार करावा लागतो आणि मग ही लॉंग पद्धत होऊन जाते. पण लॉंग जरी असेल तर तुमचं उत्तर काय येणार आहे, चुकणार नाही, सेमच येणार आहे. कळलं तुम्हाला हे? त्यामुळे तुम्ही लक्ष द्यायचं की एकमेकांच्या पाड्यामध्ये येतात का हे आधी बघायचं, नसेल तर दोघांच्या पण पाड्यामध्ये येणारी संख्या शोधायची, ते पण नाही आलं तरच तुम्ही हा लॉंग कट वापरायचा. कुठली पद्धत वापरा, तुमचं उत्तर जे काही येणार आहे त्याचं त्याची किंमत सेमच येणार आहे. समजलं हे? आता आपण ही गणितं करून बघूया. इथे बघा ह्यांचे काय आहेत, छेद समान आहेत का? नाही, हे भिन्नछेद अपूर्णांक आहेत. ह्याचा चौदा आहे, ह्याचा सात आहे. आपल्याला माहित आहे की सात दुने काय येतात, चौदा येतात, सातच्या पाड्यात चौदा येतात. तर आपण काय करूया ना, ह्या तीन छेद सातचा आधी रूपांतर करून घेऊया, ज्याचा छेद चौदा असेल अशा अपूर्णांकात. कसं करणार, दोघांना आपण काय करणार, गुणिले दोन करणार. किती येणार उत्तर, तीन दुणे सहा, सात दुणे चौदा झाले. आता हे समच्छेद. आता एकदा हा अपूर्णांक मिळाला की सबस्टिट्यूट करा, आठ छेद चौदा आणि हा तीन छेद सातच्या ऐवजी मी काय टाकणार, सहा छेद चौदा टाकणार. म्हणजे काय येणार, आठ वजा सहा छेद चौदा किती येतात, दोन छेद चौदा येणार. कळलं एवढं? आता आपण पुढचं गणित बघूया. चार छेद दहा वजा पाच छेद वीस. अरे हे पण आता बघा वरच्यासारखंच आहे, ते पण काय आहे, दहाच्या पट्टीत वीस येते, बरोबर. आपण काय करणार, ह्या दहाचं कन्व्हर्जन आधी छेद वीस येईल अशा अपूर्णांकात करायचं. कसं करणार आपण, चार छेद दहा, दहा गुणिले दोन केल्यानंतर वीस येतात, म्हणून आपण अंशाला पण छेदाला पण दोन ने गुणायचं. चार दुने आठ आणि दहा दुने वीस आले. आता हे काय झाले, आठ छेद वीस. आता आपण ते सबस्टिट्यूट करूया. चार छेद दहाच्या जागी आपण काय करणार, आठ छेद वीस टाकणार आणि पाच छेद वीस तसेच उचलणार. आठ वजा पाच किती येणार, तीन छेद वीस. हे माझं उत्तर आलं. कळलं हे? सिंपल. आता बघा तीन छेद सात वजा एक छेद चार. आता ह्यांच्यामध्ये काही कॉमन आहे का? जसं इथे होतं बघा, दहाच्या पाड्यात वीस येतात, सातच्या पट्टीत चौदा येते, तसं इकडे आहे का? नाहीये. मग आपण काय करायचं, ह्यांचा गुणाकार करायचा. कसा करणार, ह्या अपूर्णांकाला ह्याच्या छेदाने गुणायचं.
आणि ह्या अपूर्णांकाला ह्याच्या छेदाने गुणायचं. ही स्टेप नीट लक्षात घ्या. काय केलं आपण? ह्या अपूर्णांकाला समोरच्याच्या छेदाशी गुणलं आणि ह्या अपूर्णांकाला ह्याच्या छेदाशी गुणलं. काय ना, तीन चौक बारा, सात चौक अठ्ठावीस, सात एके सात आणि सात चौक अठ्ठावीस. बघा आपले समच्छेद अपूर्णांक आले. बारा वजा सात किती येणार? पाच, पाच छेद अठ्ठावीस. कळलंय कसं आलं? बेरीज वजाबाकी करताना जर समच्छेद अपूर्णांक असतील तर त्यांची वजाबाकी बेरीज अगदी सोपी आहे करायला. जेव्हा भिन्नछेद असतात तेव्हा त्यांचं काय करायचं, त्यामुळे समच्छेदामध्ये कन्व्हर्जन करून घ्यायचं. मग तुम्ही एकाचं करा का दोघांचं करा, आपल्याला दोघांचा पण छेद समान आल्याशी मतलब आहे. जोपर्यंत अपूर्णांकांचा छेद समान होत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. आता आपण शाब्दिक उदाहरण बघू. एका चिकूतील दोन छेद सात भाग माधवला दिला व तीन छेद सात भाग पूजाला दिला, तर दोघांना मिळून किती भाग दिला? आता दोन छेद सात चिकू माधवला दिलाय, तीन छेद सात पूजाला दिलाय, दोघांना मिळून किती दिलाय? मिळून दिलाय म्हणजे काय करायचे आपल्याला, ह्याच्यात बेरीज करायची आहे. तर आपण काय करणार, ह्यांची बेरीज. आता हे कसे आहेत, भिन्नछेद आहे की समच्छेद आहेत? समच्छेद आहेत, त्यामुळे आपण लगेच बेरीज करायची. अंशांना एकत्र केलं, छेद समान घेतला, दोन अधिक तीन पाच छेद सात, म्हणजे दोघांना मिळून पाच छेद सात एवढा चिकू दिला. पुढचं गणित, एका केकचा पाच छेद अकरा भाग मीनाला व तीन छेद अकरा भाग मधुला दिला, तर मीनाला किती जास्त भाग मिळाला? आता ह्या दोघांचं काय करायचं, आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. एकाला जास्त आहे, एकाला कमी आहे, मग कोणाला किती जास्त मिळाला आहे हे कसं कळणार आपल्याला? वजाबाकी केल्यावर कळणार. आता पाच छेद अकरा आणि तीन छेद अकरा हे दोन अंक आहेत, बरोबर. आता मला सांगा या दोघांमध्ये मोठा अंक कोणता आहे? ते पाच छेद अकरा. का? कारण जेव्हा छेद समान असतात तेव्हा ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग मी काय करणार, ह्याच्यातून वजाबाकी करणार, मग मला कळणार की मीनाकडे किती जास्त केक आहे. काय करणार आपण, छेद समान आहे तर अंश जवळजवळ घ्यायचे, दोन छेद अकरा, म्हणजे मीनाला दोन छेद अकरा एवढा केक जास्त मिळाला. समजलं हे? आता तुम्हाला कळलं असेल की अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची. समच्छेद असेल तर एकदम सिंपल आहे, सोपं आहे, हो की नाही? भिन्नछेदला थोडासा वेळ लागेल समजायला, प्रॅक्टिस लागेल, पण प्रॅक्टिस करून तुम्हाला ते नक्कीच जमलं पाहिजे. नाही कळलं तर मला कमेंट्स मधून सांगा, आपण एखादा आणखी सोप्या पद्धतीने लेक्चर घेऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण हे अपूर्णांक कळले पाहिजेत की नाही, मग त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.